ते माननीय रावसाहेब पुजारी सर, माननीय अमेय येडगे, डॉक्टर रघुनाथ कडाकणे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार, माननीय श्री महादेव चितोडे, उपस्थितामध्ये बबनराव रानगे आहेत, मान्यवर आहेत सगळे, ते सगळे मान्यवर बंधू आणि भगिनींनो, रावसाहेब पुजारी हे धनगर समाजाच्या विकासाकरता नेहमी धडपडत राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे रावसाहेब पुजारी. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, ते एक मासिक चालवतात, त्याच्यातून धनगर कसा पुढं येईल हा त्यांचा प्रयत्न असतो. परंतु धनगरांची अवस्था जी आहे ती लक्षात जर घेतली तर असा प्रयत्न हा त्यांचं आयुष्य फुकट गेल्यासारखं होतंय असं आहे. कारण मोठा पाण्याचा डोहा असावा घडून आणि एक निवळी ते निवळायला लागाल, तसं धनगर समाज हा मोठा डोहा आहे, मोठा डोहा आहे, मोठी संख्या आहे महाराष्ट्रात. आणि देशाला स्वातंत्र्य मिळून आता 78 वर्ष झाली, धनगरांच्यात काय फरक पडला? धनगरांच्यात फरक काय पडला? उलट जे सरकार आहे ते पक्ष म्हणून त्या कोणावर मी टीका करत नाही, परंतु मी प्रश्न विचारतो आपल्यातल्या जाणकार लोकांना, धनगर समाजाच्या विकासाकरता निर्माण केलेलं शेळी मेंढी विकास महामंडळ कुठं आहे? आता त्याचे कार्यकारिणी कोण, अध्यक्ष कोण? आता नव्हे, गेल्या 10 वर्षात हे शेळी मेंढी विकास महामंडळ कार्यरत आहे का? नाही. म्हणजे निरनिराळ्या समाज घटकांच्या विकासासाठी निरनिराळ्या योजना आखल्या जातात, संस्था स्थापन केल्या जातात आणि धनगरांच्यासाठीच्या संस्था बुडतात, ही स्थिती आहे. आमच्याकडे त्या जत तालुक्या, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये शेळी मेंढी विकास केंद्र होतं.
आहे का चालू? राहिले का तिथं शेळी मेंढी? म्हणजे शेळी मेंढीवर येणारे रोगराई जे असेल त्याच्यावर उपचार काय करावे, कसे करावे. नुसतं देवाला नारळ फोडून शेळीचा रोग जाणार नाही, मेंढीचा रोग जाणार नाही. उपचार काय करावे असं धनगराला प्रशिक्षित करायचं केंद्र बंद पडलेलं आहे, बंद पडलेलं आहे. मग धनगरासाठी ह्या स्वराज्यात आहे काय? काय आहे? कोण सांगतंय? या स्वराज्यामध्ये धनगरासाठी काहीही नाही, काहीही नाही. धनगर समाज शेळी मेंढी विकास महामंडळ चालवून काही लोकांचा विकास करता आला असता, पण ते बंद आहे. आमचे मंत्री किती झाले? एक दत्ता मामा भरणे, ते बी जिकीर्ण. महाराष्ट्राच्या 40 मंत्र्यामध्ये धनगर समाज हा एवढ्या मोठ्या संख्येनं असताना 2-3 मंत्री तरी असायला पाहिजेत, आहेत का? नाही. जो सत्तेवर नाही त्याचा विकास व्हायचा कसा? त्याचा विकास कसा व्हायचा? ही बिनमालकाच्या मेंढरागत अवस्था आहे, बिनमालकाच्या मेंढरागत. आता शेळी मेंढीचा उद्योग, मटणाला दर आला, त्याला 4 पैसे मिळायला लागले, हे आहे. परंतु पाळलेल्या मेंढीला धनगर हा आई मानतो, देवा समान मानतो. पोटाला खायला नाही म्हणून कापायला विकायची का? त्याचं उत्तर नाही असं आहे. परंतु ना इलाजानं सुद्धा तो उद्योग धनगरांना करावा लागतो. वर्षाकाठी मेंढ्याचा विकरा काढायचा, त्यात मिळणाऱ्या पैशावर घर चालवायचं. ही धनगरांची अवस्था आहे स्वराज्यात, ही अवस्था आहे. आणि अशा धनगरांना जाग करायचं, शान करायचं हे काम रावसाहेब पुजारी करतात. रावसाहेब पुजारी. आणि त्यांच्या कामाला काय होतं मागास मी सांगितलं, पाण्याचा ढोहा आहे आणि निवडी नावाचा तो प्राणी तिथं पाणी निवडायचा प्रयत्न करतो, असं होतं.
ही आज अवस्था आहे धनगर समाजाची. शिका, संघटित व्हा, हे घोषणा झाली. शिकायला सवड आहे का धनगरांच्या पोरांना? धनगर समाज, धनगर समाजातले लोक हे इतरांच्या पेक्षा जास्त अडाणी मानले जातात. का तर दिवसभर मेंढरा मागे हिंडायचं, म्हणजे समाजापासून बाजूला, गावात काय चाललंय याची खबर नाही, आणि रात्री मेंढराजवळ झोपायचं राखण्यासाठी. ही अवस्था. हे जीवन या भारतातल्या कुठल्या समाजाच्या वाटणीला आलेलं आहे? धनगर सोडून कुठल्या समाजाच्या वाटणीला आहे? देश सुधारला सुधारला, चंद्रावर माणसं गेले गेले गेली नव जाऊन तिथं राहू लागले आता अंतराळात. पण हे जे घोड्यावर बसले आहेत ते स्वार आहेत. घोड्याचा गळ्याचा कंडा ज्याला धरला आहे त्याला काय, तो घोडा पळवतोय, तो स्वार बसलाय आणि खालचा माणूस पळतोय घोड्याबरोबर. तशी धनगराची अवस्था, तशी अवस्था. हसू नका. धनगरांचं वर्णन केल्यावर हसायचं नाही, बोंब मारायला पाहिजे अशी अवस्था आहे. तर सरकार जागा होईल, तर सरकार जागा होईल, तर जागा होईल. तिथं म्हणायचं, उठ धनगरा जागा हो, विकासाचा धागा हो. किती धनगर जागे झाले आणि विकासाचे धागे झाले. अरे विकास म्हणजे काय हे ज्याला कळलंच नाही अजून, तो कशाचा विकासाचा धागा हो. सांगायचं तात्पर्य असं की देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली. सरकारच्या काही योजना त्याचा फायदा घेऊन म्हणा, वातावरण निर्मिती म्हणा, त्याच्यातून अनेक समाजातली माणसं शिकली, पुढे गेली, गेली पुढं.
पण धनगर त्या प्रमाणात पुढे गेला नाही, हे दुखणं आहे. आणि म्हणून रावसाहेब पुजारी कुठं मासिक काढून, पुस्तक लिहून प्रयत्न करतायत, पण असा प्रयत्न एकट्या रावसाहेब पुजारीने करून चालणार नाही. तालुक्या तालुक्यात माणसं निर्माण झाली पाहिजे. याची काही योजना आहे का? याची काही योजना आहे का? ना समाजाकडं ना सरकारकडं. तेव्हा लांबलचक भाषण करण्यापेक्षा रावसाहेब पुजारी जो उपक्रम राबवत आहे तो गढूळ पाण्याच्या डबक्यात त्या लहानशा कीटकानं, निवळीनं पाणी स्वच्छ करायचा प्रयत्न असं जरी असलं तरी सुद्धा हा उपक्रम त्यांचा वंदनीय आहे असं माझं म्हणणं आहे. त्यातून अनेकांनी प्रेरणा घ्यावी आणि समाज सुधारणेचं पाऊल टाकावं अशी समाजाला मी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. नमस्कार.
धन्यवाद.